नमस्कार, विनोद पवार यांच्या कारभारी न्यूजच्या बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. वानोळा गावात दारूबंदीकरिता ग्रामपंचायतला निवेदन सादर, ग्रामजन विकास ग्रुपचा पुढाकार. वानोळा गावात मागील काही दिवसापासून तथा परिसरामध्ये अवैधरित्या दारू, मटका, जुगार असे अवैध धंद्यांनी तोंड वर काढले होते. तसेच हा प्रश्न गंभीर बनत चालला असताना यावर अंकुश लावण्यासाठी ग्रामजन विकास युवा ग्रुपने पुढाकार घेतला आहे. गावामध्ये मागील अनेक दिवसापासून भांडण तंटे निर्माण होत आहेत. यामधून व्यसनाधीन युवकांची प्रमाण या ठिकाणी वाढले होते. याबाबत सहकार्य करण्याचे आवाहन ग्रामचांग विकास ग्रुपच्या माध्यमातून सदस्यांनी केले आहे. यावेळी दारूबंदी, रोजगार हमी योजना, मटका, जुगार, पाणीपुरवठा, आरोग्य या विषयावर आधारित सविस्तर चर्चा झाली. वाढत चाललेले युवकांचे व्यसनाचे प्रमाण तथा गावाच्या विकासावर सर्वांनी कटिबद्ध राहण्याचे आवाहन ग्रामजन विकास युवा ग्रुपने केलेले आहे. तसेच सर्व विषयावर एकत्रितपणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चर्चा झाली. आरोग्य या विषयावर आधारित चर्चा झाली. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व अधिकारी, सरपंच सुनीता सिडाम, उपसरपंच अभिजित राठोड, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामजन विकास ग्रुपचे सर्व सदस्य, महिला मंडळ व समस्त मान्यवर उपस्थित होते. विनोद पवार, वानोळा.